श्री सिद्धनाथ टेक्स्टाइल्स घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी साड्यांच्या व्हरायटी तेही होलसेल रेट मध्ये त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा आमचा पत्ता देशिंग रोड यशवंत नगर कवटे जिल्हा सांगली संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद मोबाईल नंबर एक्क्याऐंशी शून्य शून्य चार प्रेस कॉन्फरन्स आटपून बाहेर यायची वाट बघत होते देवेनजी बाहेर पडल्या पडल्या देवनजीने फोन केला गोपीजींना विचारा की देवनजी महाराष्ट्राची संस्कृती नाही तुम्ही यापुढे शरद पवार असं ना बोलायचं नाही तुमच्याकडे मिटकरीचं कान कोणी पकडला तुम्ही तर टाळायला येत स्टेजवर बसल्या बसल्या आणि त्यामुळे गोपीचंद काय बोलला त्याचा स्वतंत्रपणे विचार करू त्याच्यात त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे देवेंदींनी तुमचं काय गोडो मारला आहे आरक्षण दिलं मराठा समाजाला हे देवेजींची चूक झाली धनगर समाजाला आदिवासींचे सगळे सवलती दिल्या ही देवेंदींची चूक झाली बावीस हजार गावांना जलयुक्त शुभाराच्या माध्यमातून पाणी दिलं ही देवेंजींची चूक झाली अटल सेतू सारखे ब्रिज निर्माण केले पुण्यात मुंबईत नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलाय ही देवेंदीची चूक झाली शेतमालाला भाव दिलाय ही देवेजी चूक झाली काय तुमचा गोळा मारलाय तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटक करण्याचा प्रयत्न करता या पुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं ते शिंगावर घ्यायचं आहे हम किसी को टोकेंगे नाही इसके बाद किसीने टोका तर नाही आम्ही कोणाला टोकायला जाणार आम्ही खूप नम्र माणसं आहोत मी खूप प्रेमाने बोलतो तर तुम्ही काही बोलायचं जातीयवाद कोणी जोपासला या महाराष्ट्रामध्ये वेळेला छत्रपती श्रीमंत छत्रपती संभाजीराजे आम्ही तर श्रीमंत छत्रपती वळल्याशिवाय बोलत नाही श्रीमंत छत्रपती संभाजीराजे ना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर मोदीजीने नेलं त्यावेळेला हेच पवारसाहेब म्हणाले आता पेशवे राजे ठरवणार का अरे त्या वाक्याचा काय अर्थ पेश्वे, पेश्वे। की आता कोणी निर्माण केली आणि समजा पेशवे चला पेशवे पण त्यांनी नेलं ना राजे सभेवर इतक्या वर्षात तुम्ही आमदारकी पण नाही दिली ना आणि मग पडले असते आमचे शाहू महाराज अशी पडतील अशी लोकसभा दिली परवा नशीब त्यांचं ते वाचले आणि जिंकले पण संभाजीराजेंना म्हणजे मला सगळे प्रसंग आठवतो ही, ही वेळ नाही मी बोलणार आहे एक तारखेला बोलणार आहे काय बोलायचं ते एक मिनिटात माझं बोलणं संभव होतं मला सगळे प्रसंग आठवतात संभाजीराजांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला देवेंदी आणि मी बसून निर्णय असा केला की संभाजीराजांना विधानसभा टू राज्यसभा ह्या कॅटेगरीत आपण देऊ मोदीजींचा फोन आला रागवणारा तेरा वर्ष गुजरातमध्ये काम केल्यामुळे जे मित्रता जी, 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 आहे त्यामध्ये दादा के दिमाग फिर्या मी वावरलो म्हणलं क्या, क्या हुआ? अरे राजा हो तेरा उसको कारवाई मे बोलाय गे मेंबरशिप फरके फॉर्मेज राष्ट्रपती कोटालू आमचं कल्चर आहे छत्रपतींना सन्मान आम्ही देतो संभाजीराजेना राष्ट्रपती कोटामधून मोदीजींनी पाठवलं तुम्ही नाही कधी पाठवलं आणि तुम्ही वाक्य काय म्हणालात आता पेशवेट ठरवणार का राजे तुम्ही ठरवा कोण अडवलाय तुम्हाला तुम्ही रोहित पवारला देणार सुप्रिया देणार अजित पवार देणार तुम्ही कधी राजांचा विचार केला किंवा पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये कोणीतरी त्यांना पुणेरी पगडी घालायला म्हणाले पुणेरी पगडी घालत नाही मला ज्योतिबा फुलेंची पगडी जातीवाद कोणी निर्माण केला पुणेरी पगडी म्हणजे काय ज्योतिबांची पगडी म्हणजे काय कोणी का आणि आम्हाला शिकवता हो की महाराष्ट्रामध्ये जातीवाद तुम्ही निर्माण केला मी त्या एक तारखेच्या सभेला इशारा सभा असं हो नाव देणार आहे इशारा देऊ इच्छितो हे देवेंजी स्वस्त आहेत तो कोणत्या स्वस्त आहेत चौदा ते एकोणीस ठाणे जिल्ह्यातल्या कोणा बिल्डरने आत्महत्या केली की ज्याच्या डायरीमध्ये एका नेत्याचं नाव होत आणि कोण रात्री तीन तीन वाजेपर्यंत देवेंजींच्या घराच्या बाहेर बसत होता रात्रीची एखादी फाईल क्लिअर करून देताना मी हा करू ते काय करणार ते जरा देवेंजींकडे आलो कोण बिल्डर डायरी सेव्ह आहे डायरी नष्ट झालेली नाही कोण बिल्डर कोणाची आत्महत्या कोणाचं नाव कोणाची अटक व्हायची होती कोण निवड येत होत आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषण करता तो बी काय केलं आम्ही बघू आम्ही समर्थ आहोत पण तुम्ही वाटेल ते बोललेल ते आम्ही सहन करणार नाही आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली एक तारखेच्या सभेचं भिगुल फुंगडांची मोठ्या संख्येने उपस्थित राहा सभा संपल्यानंतर त्या सभेच्या सभागृहाच्या बाहेर तो ग्राउंडवर प्रचंड मोठा रावण जाळण्याचा कार्यक्रम करायचा त्या रावणाची पण हाईप करा खूप मोठ्या प्रमाणावर या रावण निर्माण करण्यामध्ये मी यंत्रणा लावलेली आहे लोकांना हे बघू देत रावण जळताना बघू दे जातीयवाद जळताना पण बघू देत की विकृती जाताना बघू देत की मला एकादशी दिवशी मटण खाण्याचा आवडेल हां शिरा ताण ताणून भाषण करता थांबा आता मी देवेजीना आग्रह असं धरतो आणि दिवेजीना असा आग्रह धरतो की तुम्ही करणार नसाल तर तुमच्या दारात उपोषण करणार त्या वाशीच्या मार्केट मधल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू करा म्हणजे जो शिरा ताण ताण करून बोलत होता त्याला कळेल मग इथे जे अत्यंत विचित्र विक्षिप्त विकृत भाषण केलेल्या जिल्हा बँकेच्या चेअरमनला कळेल या बँकेच्या सगळ्या गैरकारभाळची इन्क्वायरी लागलीच पाहिजे कुपोषणा लावसा खूप बरं मग एन्क्वायरी होत नाही सुरू खूप उपोषण आणि मी मंत्री असल्यामुळे अडचण येत असेल तर म्हणतो की काही दिवस मंत्री मी काढून घ्या आमदार म्हणून बसतो आता तुम्ही काही बोला जिल्हा बँकेच्या नोकर भरतीची चौकशी झालीच पाहिजे जिल्हा बँकेमध्ये जी मॉडगेज कोरेशन असताना सुद्धा तुमच्या लोकांना वाढीव कर्ज दिले त्याची चौकशी झालीच पाहिजे हो गे आता हो जाण कारखाना सर्वोदय लाटला कुठे येतो माझा पवार गेला पृथ्वीराज पवार गौतम पवार लढताय बिचारी पोराज लढताय गेली वीस वर्ष बी आणि देवनजी पाठीशी होत त्यांच्या सर्वोदय कारखाना कोणी लाटला हो देत क्वारी पृथ्वीराज बहुतेक मुंबईत गेलाय पृथ्वीराज पवार एक तारखेच्या सभेसाठी पाच हजार लोक आणले नाहीत तर तू नुसतंच नाटक म्हणून बोलतो जयंत पाटलाचे उद्धव मी आमचं <laughs> राजाराम पाटलांशी काही काही वैर नाही राजाराम पाटलांमध्ये आमच्या मनात प्रेम आहे पण पुर्ण? कोणीतरी अर्थमंत्री असताना ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा झाला आणि देवेंदीच्या कृपया दबला त्या ऑनलाईन लॉटरीच्या घोटाळ्याची चौकशी सुरू करायला लागेल कळलं तू काय गोपीच्या तुझी गडबड काय थोडं जरा जास्त कर अतिशय डोक्याने चालायचं राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करायचा आणि जयंत पाटलांच्या विरुद्ध भाषण करायचं तू वेळा उलटच करतो तू राजाराम पाटलांना बोलतो राजाराम पाटलांबरोबर राजाराम बाबूंबरोबर बोलू नको जयंत पाटलांच्या आई वडिलांवर बोलू नको जयंत पाटलांच्या जा भ्रष्टाचारावर बोल तुमचे कारखाने किती झाले तुमचं गाळप किती तुमचं मोलॅसिस कुठे जातं यावर बोल हे आकडे काढायचे पवार सर्वोदय घ्यायचं आहे ना तयार आहे ना ते एक तारखेला संध्याकाळी तुझे पाच हजार जण मोजून घेतो त्याचं तुझा वकील जो तो वकीलच काढून घेतो तुझा जय हिंद जय महाराष्ट्र आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कवटे बांधकाम आरोग्याचं योग्य ठिकाण अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखेखाली उपचार उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अमुजावर एम एस आयुर्वेद शल्य आयुर्वेद शल्य चिकित्सेत विशेष कौशल्य मूळव्या भगंदर गुद्धद्वार विकार पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री उपलब्ध सेवा अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार दुर्बिणीद्वारे तपासणी अचूक निदान योग्य उपचार शस्त्रक्रिया विभाग आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार मानसोपचार कान नाक जळजळ यावर खास उपचार व सल्ला आमचा पत्ता दत्त मंदिर जुना आगळगाव रोड कोळेकर पेट्रोल पंप शेजारी कवटे मांकाळ संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्याण्णव शहरात जाण्याची गरज नाही आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी आरोग्य सांभाळा उपचार घ्या तेही अनुभवी डॉक्टरांकडून